हॅलो, आम्ही घराच्या दारामध्ये आम्हाला भरपूर पालेभाजी पिकवायची आहे, त्याच्यासाठी असे छान बेड करून घेतलेले आहेत. आम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पालेभाजी जसं पालक, कोथिंबीर, मेथी, शेपू हे सगळं ऑर्गॅनिकरित्या रोज आपल्याला जे लागते ते पिकवायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही काय केलंय, एकतर हे असे वेगळे वेगळे बेड तयार केलेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपले सगळे सीड्स, ह्याच्यामध्ये मेथ्या आहेत, शेपू आहे, धने आहेत आणि पालक आहे. ते सीड्स सोक करून घेतलेत आणि त्यानंतर हे अतिशय न्यूट्रिशियस असं खत त्यांना तयार केलंय. त्याच्यामध्ये काय आहे माहितीये का, थोडंसं वर्मी कंपोस्ट आहे, निंबोळी पेंड आहे, त्यानंतर भूमी गार्डनिंग सोल्युशनचं फ्लरिश आणि सॉइल मॅजिक आहे, म्हणजे ऑर्गॅनिक मॅन्युअर आणि प्लांट ग्रोथ प्रमोटर. आता आम्ही काय करणार, ते सगळं ह्याच्यात शिंपडून घेणार व्यवस्थितरित्या आणि एकदा ते स्प्रेड झाले की त्याच्यानंतर 7-8 दिवसातच मस्त छोटे छोटे अंकुर फुटायला चालू होतात. कारण आमच्याकडे कोथिंबीर पण जवळजवळ मला वाटते तिसऱ्या का चौथ्या दिवशीच यायला चालू झाली होती. व्यवस्थित जर चांगलं खत मिळालं ना पालेभाज्यांच्या सीड्सना, तर लवकर पालेभाजी एकदम छान उगवते. आता आपण लगेच ते करून घेऊया.